तिला कॉल केलता आज मी आणि खूप जणांकडं पहिलं करावा लागला फोन, काय तिच्याकडं कोणी देत नव्हतं. मग खूप वेळाच्या नंतर तिच्या एक नातेवाईकानं बाबा तिच्यापर्यंत फोन पोहोचवलं आणि फोन मग तिला म्हटलं हॅलो, तिनं पण म्हटले हॅलो. मग म्हटलं काय करायलीस, आम्ही काय पण करू. मग म्हटलं सरळ प्रश्न केला की सरळ उत्तर दे. नाही आमची पद्धतच तशी आहे, आवडली तर बोला नाहीतर ठेवून द्या. म्हटलं एवढं पण नाही नाटकं करावे म्हटलं, लेकरं कशी आहेत म्हटलं. आहेत की व्यवस्थित म्हणे, काय आम्हाला काय एवढी काळजी नाही, काय आम्ही काय मारून टाकतोय, काय सांभाळतोय की आमचं आम्ही. मग म्हटलं मला कशी म्हणत होती तू की बाबा आजारच आलाय आणि साथच आली आणि ज्ञान तेन हेन तेन कशाला बोलत होती म्हटलं. मग हायच की साथ घेऊन जावा की असं तसं नाही आणणार म्हटलं. तू येते का, तुला घ्यायला येऊ का? नाही नाही मला नाही यायचं म्हटलं. मग तिला म्हटलं की हो झालंय गेलंय, आता माझ्या काही चुकी नव्हत्या होत्या, झाल्या गेल्या, चुकीत मी तुला काही शब्द बोललो किंवा तुझ्या घरच्यांना काही बोललो, सर्व काही विसर, माफ कर एक मला दादा, एकदा एकदा तरी लेकरांच्या तोंडाकडं बघ, त्यांचं तुला अंतरात्मा काय म्हणत असेल त्याचा विचार कर म्हटलं आणि परत ये. म्हटलं नाही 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 मला जमत नाही आणि तो ज्याचा मोबाईल आहे त्याने मागत्यात आणि ठेवते म्हणायला लागले. म्हटलं कसं बरं त्यांनी मागायलेत, दे बरं मला पण ऐकू दे म्हटलं मागत्यात काय. ॲक्च्युली ते काय मागत नसतील पण ही म्हणत असेल तसं की फोन ठेवण्यासाठी. मग तिला म्हटलं तुला काय मी काय सोन्यासारखं आपलं सोनं लेकरू वाचलंय म्हटलं, तुला काय मी घेऊनच देईल म्हटलं ते सोनं फिनं, काय तसलं मनात पकडते म्हटलं, आज ना उद्या घेऊन देईल. तर काय तिनं समोरून दुसरेच उत्तर द्यायला सुरुवात केली. मग तिला म्हटलं तिचा जरा लक्ष असा त्या गोष्टीतून निघून जावं म्हणून मी मध्ये दुसराच बोलत होतो. तिला म्हटलं जेवण केलं काय? नाही नाही आम्ही हवेवरती जगतोय म्हणे, आम्हाला काय खायला इथं मिळत नाही, आम्ही असं हवा खातोय पितोय आणि तसं जगतोय. म्हणजे तिचा मला बोलण्याचा व्यवस्थित असा मूड नव्हताच. खूप प्रयत्न केलं बरं काय मी, पण व्यवस्थित काय बोलना. मग तिला म्हटलं काय करणार आहे मग, फायनल उत्तर नाही दिलं आणखीन तुम्हाला, पहिलं जे उत्तर दिलं आहे तोच माझा फायनल उत्तर आहे असं बोलायला लागले ते. तिला म्हटलं नोटीस दिलं आहे म्हटलं पाठवून, व्हिडिओ तर बघतीच, तुला माहीत झालं पण असेल की नोटीस पाठवलेली. तर म्हणे येऊ द्या की मग नोटीस वगैरे बघेल मी माझं काय आहे ते जवाच्या तवा असं तसं बोलायला लागले. <clears throat> तिला म्हटलं एवढं पण नको शायनिंग मारू, लेकरं माझी आठवण काढू काढून रडत असतील म्हणलं, आणि त्यांना आपण दोघं पण पाहिजेत. तर बोलायला लागले, आठवण काढत्यात, रडत्यात, मग तुम्हाला पण एवढी काळजी वाटती तर घेऊन जावा असं. म्हणजे तिचा म्हणणं काय फक्त की घेऊन जावा लेकरांना, तिला नाही बरं का, नाहीतर तुम्हाला मागच्या वेळेस जसा गैरसमज झाला तसा होईल. मग आता काय करणार मी तरी, काय तिला बळजबरीनं उचलून आणू तिथून? फोनमध्ये बोलायला व्यवस्थित तयार नाही आहे. त्या लोकांनी न फोन मागता पण म्हणते की फोन मागायले तर ज्याचा आहे त्यांनी आणि ठेवा म्हणून असं तसं. म्हणजे मला खरं तर तो त्या रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवायच्या होत्या, काय काय बोललो आम्ही काय नाही, पण उगं नको वाटतंय ना, कारण जरा बोलणं वेगळं पण होऊन गेलेलं असतंय. मग त्यामुळं उगाच कशाला जगासमोर तमाशा मांडायचा असं पण वाटतं ना. नाही पण मी यावेळेस जर समजा कधी तिकडं गेलो काय, मी मोबाईलच असा चालूच ठेवेल मी खिशामध्ये व्हिडिओ, समजा त्यामध्ये ती व्यवस्थित जरी नाही दिसली तरी पण आवाज तरी येईलच की. बंजारा भाषेतनं जरी बोलणं असलं तरी पण मी ते नंतर ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगेलच की. आणि काही आहेत आपल्या बंजारा ऑडियन्स पण बघतात व्हिडिओ, पण बंजारा भाषा जरा हिंदी मिक्स असल्यामुळं समजते खूप लोकांना. आमच्या इथले तर फास्टपैकी असे धडाधडा बोलतात, आम्ही जसं बोलतो त्या प्रकारे. आजकाल शॅम्पूमध्ये खूप काही मिक्स असतं बरं काय, आणि तशा शॅम्पूनं साईड इफेक्ट देखील खूप व्हायलेत. पहिल्यासारखे माणसं म्हातारे झाले की पांढरं व्हायच्या ऐवजी आता खूप लवकरच पांढरे केस व्हायलेत. माझे इथं थोडेसे पांढरे केस झालेत बघा. मला आज मी असा लक्ष देऊन पाहिलं आहे, आज पाहिलं आहे मी खरंच. मी एवढ्या दिवसापासून मला माहीत नव्हतं, लक्ष दिलं नव्हतं मी, दिसायचे एखादे, पण आता काय बाबा जास्त दिसायलेत. म्हटलं मी एवढ्या लवकर म्हातारा कसा झालो बाबा, विचार करायला लागलो आहे मीच ते बघून. पण म्हातारा वातारा काय नाही आहे, फक्त ते कसं की शॅम्पू वगैरे त्याचा साईड इफेक्ट होतो आहे, त्याच्यामुळं तसं होतं आहे. पहिल्या काळी माणसं काही वापरत नसायचे, शॅम्पू साबणं असलं काहीच नव्हतं ना, त्यांचे किती तर वर्ष ते काळेभोर दिसायचे. आणि आजकाल न लग्न झालेल्या पोरांचे पण पांढरे शुभ्र व्हायला सुरुवात झालेली आहे. दवाखाना वगैरे केला आहे मी, कारण पोटात दुखत होतं माझ्या, ते गाठ सरकली होती बहुतेक. बरं वाटतंय मला, व्यवस्थित वाटतोय, काय नाही आहे. आमच्या इथलं मंदिर वगैरे तुम्हाला दाखवू काय? ते बघा, ते शिखर दिसतात ना दोन, तिथं मंदिर आहे. एखाद दिवशी गेलो तिथं तर दाखवेल तुम्हाला आतून व्यवस्थित, इथून नाही दिसणार आता.